जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खटाव भुरकवडी फाटी येथे स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व बकासूरचा सेमीमध्ये पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या भुरकवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व दादा सरकार यांचा पक्षा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक सहामध्ये काटाकीर लढत चालू होती, मात्र शेवटच्या क्षणाला पुढच्या रानामध्ये बकासूरच्या व पक्षाच्या गाडीने तास पलटी केला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक सहामध्ये बकासूरचा व पक्षादादाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, आज पण गाडी चांगल्यारीत्याच पळत होती, पण मित्रांनो आज कुठेतरी थोडासा बॅडलकच झाला असं म्हणता येईल. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण की म्हटलं की हाराजिती चालूच असते, त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.